भरधाव कारच्या रूपानं मृत्यूनं तांडव घडवलं. सुसाट वेगानं आलेल्या गाडीनं सहा जणांना उडवलं. बारावीत शिकणाऱ्या मुलाचा प्रताप, चिमुकल्याचा बळी. थरकाप उडवणारी घटना, समोर आला भयंकर सीसीटीव्ही. शाळेच्या निरोप समारंभाचा कार्यक्रम आटोपून तो मैत्रिणीसोबत येत होता. महागडी गाडी हातात असल्यानं गाडीचा वेग शंभर पर्यंत गेला आणि रस्त्यावर मृत्यूचं तांडव सुरू झालं. भरधाव वेगानं गाडी चालवणारा मुलगा हा बारावीत शिकतो. संध्याकाळच्या वेळी त्याची ही गाडी भरधाव वेगानं धावली. रस्त्यात येईल त्याला धडकत आणि उडवत अखेर ही गाडी थांबली. मग त्यानं शेजारी बसलेल्या गर्लफ्रेंडला उतरवलं आणि गाडी घेऊन तो पसार झाला. पण यात रस्त्यावर चालणारा एक चिमुकला मात्र जीवानिशी गेला. कुठे घडलंय, कधी घडलंय, वेगानं गाडी चालवणारा कोण आणि ज्या चिमुकल्याचा जीव गेला तो कोण, त्या मुलासोबत काय झालं, सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. तारीख बारा फेब्रुवारी, स्थळ लखनौ, नेमकं ठिकाण कानपूर रोड बंथरा, वेळ संध्याकाळी सात वाजताची. लखनौमधल्या सरोजनगरच्या कानपूर रोडवरच्या हनुमान मंदिराजवळ एक स्विफ्ट कार वेगानं धावत आली. वाऱ्यासारख्या वेगानं ही कार रस्त्यावरून जात होती. या घटनेचे सीसीटीव्ही समोर आलेत. गजबजलेल्या या चौकात एक स्विफ्ट कार अतिवेगानं जाताना यात दिसली. यात रस्त्याच्या बाजूला उभ्या असलेल्या व्यक्तीला कारनं जोरदार धडक दिली. रस्त्याच्या कडेला असल्यानं हा व्यक्ती थोडक्यात बचावला. पुढे या धावत्या कारनं आणखी पाच जणांना धडक दिली. साधारणपणे प्रति तास शंभर किलोमीटर इतक्या वेगानं ही कार धावत होती. लोकांनी आरडाओरडा करत कारला थांबवण्याचा प्रयत्न केला तेव्हा कारमधून एक मुलगी उतरली आणि कार चालवणारा कार घेऊन पसार झाला. पण या घटनेत सहा वर्षांच्या एका चिमुकल्याचा बळी गेला. हे सगळं ज्यानं केलं तो मुलगा अवघ्या एकवीस वर्षांचा आहे. गौरव सिंह असं या मुलाचं नाव आहे. बारावीत शिकणाऱ्या गौरव सिंहची बंथरामध्ये शाळा होती. अपघाताच्या दिवशी त्याच्या शाळेत निरोप समारंभाचा कार्यक्रम होता. हा कार्यक्रम आटोपून घरी जात असताना गौरव सोबत त्याची मैत्रीणही होती. हनुमान मंदिरापासून पुढं काही अंतर गौरव चालत असलेल्या कारनं सहा जणांना चिरडलं. या घटनेचे सीसीटीव्ही समोर आलेत. एका सीसीटीव्हीमध्ये जे दिसतंय त्यानुसार हनुमान मंदिराजवळ रस्त्याच्या कडेला प्रमोद कुमार दुचाकी उभी करून त्यावर बसले होते. गौरव सिंहनं त्यांना उडवलं. लोक पकडण्यासाठी येत असल्याचं पाहून त्यानं कारचा वेग आणखी वाढवला. यावेळी बाजारपेठेत खरेदीसाठी आलेल्या बारा वर्षाच्या अरमानला उडवलं. पुढे गेल्यानंतर संजय पटेल यांची पत्नी साधना, त्यांची आई मीना देवी आणि मुलगा दीक्षांत यांनाही गौरवच्या कारनं उडवलं. एका रिक्षा चालकालाही त्यानं धडक दिली. हे सगळं करून तो फरार झाला. पण पोलिसांनी तासाभरात पळून गेलेल्या गौरवला कारसह ताब्यात घेतलं.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गौरव सिंह हा खूप वेगानं कार चालवत होता. त्याच्यासोबत त्याची गर्लफ्रेंडही होती. चौकात गर्दी असतानाही त्यानं वेग कमी केला नाही. सहा जणांना उडवत तो पुढे निघून गेला. यात सहा वर्षाच्या दीक्षांतचा मृत्यू झाला. मृत्यू झालेला दीक्षांत हा आजीसोबत बाजारात आला होता. दीक्षांत हा मूळचा उन्नावचा आहे. तो आईसोबत राहत होता आणि केंद्रीय विद्यालयात शिकत होता. रस्त्यावर उभा असलेल्या दीक्षांतला गौरवच्या भरधाव कारनं उडवलं. त्यात तो जखमी झाला आणि नंतर त्याचा मृत्यू झाला. गौरव सिंहला पोलिसांनी ताब्यात घेतलंय, तर तो चालवत असलेली गाडी जप्त करण्यात आली आहे. गौरव सिंह हा एका सिमेंट व्यापाऱ्याचा मुलगा आहे. शाळेच्या कार्यक्रमासाठी दुसऱ्याची गाडी घेऊन तो गेला होता, ज्याचा अपघात झाला. साधारण वर्षभरापूर्वीच गौरवला लायसन्स मिळालं होतं. आता ते सहा महिन्यांसाठी निलंबित करण्यात आलंय. दरम्यान हिट अँड रनच्या या घटनेचे सीसीटीव्ही व्हिडिओ हादरवणारे आहेत, ज्यामुळं या घटनेची मोठी चर्चा होतीये. पोलीस या घटनेचा अधिक तपास करतायत. या सगळ्या घटनेबाबत तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.